रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस आहे दुसरा आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. तर आम्ही आज देवींना वट्या भरण्यासाठी आणि शिदा देण्यासाठी आलो आहे. तर आळंदीमध्ये ज्या तीन देवी आहेत, आता दिसेलच, ही फर्स्ट जी आहे ती मरियाई म्हणून आहे, जी आमच्या चौकामध्येच आहे आळंदीमध्ये. तिची प्लस पद्मावती देवी आणि तुळजाभवानी अशा तीन देवी ज्या आहेत त्यांच्या शिदा आणि ओटी भरतो. तर आज आम्ही गर्दी पण कमी असते सुरुवातीला, नंतर खूप गर्दी असते आणि नंतर मग म्हटलं थोडं प्रॉब्लेम्स पण आहेत, त्यामुळं आजच वटी भरून घेतली आम्ही सर्वांनी शिदा. आणि नंतर वहिनींनासुद्धा टाईम नाही आहे, वहिनीसुद्धा बाहेर जाणार आहेत, त्यामुळं आजचा दिवस आम्ही म्हटलं वटी आणि शिदा देऊन येऊ. तर सुरुवातीला ज्या पाहाल तुम्ही तर तीन देवी तुम्हाला सांगितलंच की एक मरियाई, दुसरी पद्मावती देवी आणि तुळजाभवानी. तर तिघींनासुद्धा ओट्या भरल्या छान. तुम्ही पण कंटिन्यू पहा. आणि 9 दिवस हेच वातावरण असतं देवींचं आणि दर्शनाला जा किंवा खूप गर्दी नव्हती एवढी ह्यावेळेस, कारण की पहिल्या दुसऱ्या दिवशी एवढी गर्दी नसते, शेवटी शेवटी खूप गर्दी असते आणि जास्त करून आम्ही शेवटच्या दिवशी जातो. पण ह्यावेळेस कारणास्तव जावं लागलं. तर इथे छान अशी देवी तुम्ही पाहालच, ही आमच्या जवळच आहे मरियाई, तर अशी आहे. त्यानंतर ही पद्मावती देवी जी खूप लांब आहे आमच्यापासून, अर्धा तास लागतो, आम्ही चालत गेलो. तर ही पण गावदेवीच आहे, सर्व गावदेवीच आहेत ह्या. तर इथे सुद्धा शिदा व्यवस्थित भरला आणि मग आम्ही तिघीच होतो, आई आम्ही, कारण की आम्हाला नंतर चालणार नाही, कारण आमच्या घरी आमची सुनबाई डिलेवरी होणार आहे, त्यामुळं जमणार नाही, त्यामुळं आम्हाला आत्ताच ही वटी भरावी लागली. तर मग आई म्हटल्या आधीच भरून घेऊ म्हणजे. तर मग आम्ही आलो आणि व्हिडिओ कंटिन्यू पाहू. आणि जी लास्ट देवी आहे ती तुम्ही पाहिली असेल तुळजाभवानी, जी मी प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये घेते, कारण रोज दर्शनाला जातो आम्ही तिच्या. इकडे येणं होत नाही कारण हे खूप लांब आहे, अर्धा तास लागतो जवळजवळ ह्या देवीकडे इकडे यायला, आमच्यापासून लांबच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.